आणि मी जर तुम्हाला म्हटलं की या दहा मजली उंच गोपुराची सावली उलटी पडते, तर तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवशाल का? क्लिफ जम्पिंग करून आम्ही एका हॉटेलमध्ये जेवायला गेलो. आता हे हॉटेल ना हम्पीची एक वेगळी ओळख करून देतं, कारण म्हणजे इथली जेवायला बसायची पद्धत. पण आज विषय असा झाला होता की जेवणच तयार नव्हतं, त्यामुळे जेवण यायला जवळपास एक तास लागला. जेवण करून आम्ही अंजनाद्री पर्वताच्या दिशेने निघालो. गाडी पार्किंगमध्ये लावली आणि आम्ही सगळे ते डोंगर चढायला लागलो. त्या डोंगराच्या वरती जायला ना भरपूर पायऱ्या चढून जाव्या लागायच्या. जवळपास अर्ध्या तासाने आम्ही त्या डोंगराच्या वरती पोहोचलो आणि त्या डोंगरावर ना हनुमानाचं एक छोटंसं मंदिर आहे आणि त्याच जागेला ना हनुमानाचं जन्मस्थान म्हणून संबोधित केलं जातं. त्यावेळेला आहे ना पूर्ण रात्र झाली होती आणि चंद्राच्या लख्ख प्रकाशामध्ये तो सगळा परिसर एकदम उजळून गेला होता. मग आम्ही उतरून खाली गेलो आणि हॉटेलकडे निघालो. आज आहे ना जेवणाचा टाइम पूर्ण हुकलेला होता, त्यामुळे रात्री पोरांना अकरा वाजता भूक लागली आणि सगळे उठले आणि एकदम घरून आले दिवाळी ताव मारायला बसले. सकाळी जाग आली, मग पटकन आवरून घेतलं आणि हॉटेलमधून चेकआउट केलं आणि त्याच हॉटेलमध्ये आपल्याला सकाळी ब्रेकफास्ट करायचा होता. नाश्ता केला आणि हम्पीकडे निघालो. आज आहे ना आपल्याला मेन हंपी एक्सप्लोअर करायची होती, म्हणजे इथली मंदिरं, राजवाडे वगैरे वगैरे. मग आम्ही विरूपाक्ष मंदिराकडे गेलो. तिथे ना आपला गाईड दुर्गेश दादा आमची वाट बघत होता, त्याला भेटलो. मग त्याने आम्हाला हम्पीची ऐतिहासिक आणि भौगोलिक माहिती सांगायला सुरुवात केली. पहिल्यांदा हा गोपुर दाखवला, नंतर विरूपाक्ष मंदिरामध्ये असलेला शंभर स्तंभांवर उभा सभामंडप दाखवला. मग आम्ही हम्पीतील फेमस अशा लक्ष्मी हत्तीचं दर्शन घेतलं आणि शेवटी ना दुर्गेश दादा विरूपाक्ष मंदिराच्या सगळ्यात शेवटला असल्या एका खोलीमध्ये घेऊन गेला आणि तिथे ना एक भिंत होती आणि त्या भिंतीला एक होल होता आणि त्याचं काय व्हायचं माहिती आहे का, जेव्हा विरूपाक्ष मंदिराचा उंच गोपुर आहे ना त्याच्यावर लाईट पडायची आणि ती लाईट जेव्हा ह्या होलमधून आरपार यायची ना तेव्हा ती लाईट अपसाईड डाऊन व्हायची आणि समोर असल्या भिंतीवर त्याचं उलटं चित्र पडायचं.